G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
अतिवृष्टीमुळे खऱ्या अर्थानं अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. अनेक शेतकऱ्यांची उभे पीक पाण्यात गेले, अक्षरशः नदीच्या पुरामध्ये जमीन खरडून गेल्या. दिवाळीला सरकारने मदत देऊ असं जाहीर केलं, मात्र दिवाळी संपूनही अक्षरशः शेतकऱ्यांचं दिवाळं निघाल तरी देखील त्यांना अद्यापपर्यंत या ठिकाणी मदत मिळाली नाही. तसं जर पाहिलं तर आज आपण कर्जत तहसील कार्यालयामध्ये आहोत. या ठिकाणी कर्जत तालुक्यातून हजारो शेतकरी या ठिकाणी जमलेत आणि ते या ठिकाणी तहसीलदारांकडे मागणी करतायत की आम्हाला अजून आमच्या नुकसान भरपाई का मिळाली नाही. वास्तविक आता शासनाने मोठ्या घोषणा केल्या, परंतु अद्यापही अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील हजारो शेतकरी शासनाच्या मदतीपासून वंचित असल्याचं या ठिकाणी पाहावयास मिळतं. आणि शेतकरी या ठिकाणी रोज कार्यालयामध्ये एकतर पीक वाया गेलेलं आहे, हातामध्ये पैसे नाहीत, कर्ज थकलेलं आहे आणि तहसील कार्यालयामध्ये या ठिकाणी शेतकरी ID असेल किंवा त्यांचं KYC करण्यासाठी हेलपाटे मारतायत. प्रशासनाकडून कोणत्याही पद्धतीचं सहकार्य या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळत नसल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. आपण या ठिकाणी जे शेतकरी आहेत त्यांच्याशी या ठिकाणी आता संवाद साधणार आहोत. धन्यवाद.
बसून राहतो तरी ह्यांचा अजिबात कसल्याच बाबतीत ह्याच्या दखल घेतली जात नाही किंवा किती वेळेस तक्रार करा ह्यांच्याकडे, ह्यांच्याकडनं काहीच नाही. वर्ग 2 वाले जमिनींचं जे सोल्युशन आहे की बाबा त्यांची KYCची साईट आहे महा ऑनलाईनला, ती बाकीच्या तालुक्यांची चालू आहे, आपल्या कर्जत तालुक्याची चालू नाही. ह्यांना विचारलं तुम्ही IT सेलकडे काय विचारलं तर ह्यांच्याकडनं कसलंच उत्तर नाही किंवा ती सगळ्यांची परिस्थिती तीच आहे, आत्ता ही आपली पण तीच आहे, त्याच्यामुळे ह्याच्यावर काहीच होऊ शकत नाही. किंवा स्टेटस आहे पेमेंट चेक करायचं ह्यांच्याकडं, ते स्टेटस पण चेक केलं जात नाही शेतकऱ्यांचं की बाबा कोणाचा आधार क्रमांकाचा प्रॉब्लेम आहे, कोणाचा बँक खात्याचा प्रॉब्लेम आहे की बाबा तू जाऊन तिथं सोल्युशन काढ. शेतकरी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिथं उपाशी बसून राहतो, ह्यांच्याकडून कसलं ते सोल्युशन मिळत नाही किंवा ते समाधान होत नाही शेतकऱ्याचं. आणि ते आलं की त्याला या दुपारी या संध्याकाळी आमची मीटिंग चालू आहे, आमचं ही चालू आहे, आमचे ते काम आहेत, आम्हाला एवढेच काम आहेत का, आम्हाला लय काम आहेत, ह्यांचं अशा पद्धतीने ह्यांच्याकडनं उडवाउडीची उत्तरं दिली जातात. त्याच्यामुळे हे जी दखल घेतली जावी आता, अन्यथा आम्ही इथं आंदोलन करू.
किती दिवस असे शेतकरी आहेत की त्यांनी पेंडिंग आहे त्यांचा ID वगैरे काढून?
आपल्या तालुक्यातले हजारो शेतकरी पेंडिंग आहेत अजूनही, त्यांच्याकडे कसली दखल घेतली जात नाही. आणि त्यांचं एक प्रॉब्लेम सांगतात ती की आमचं फेस स्कॅनिंग करूनच आम्हाला फार्मर IDला अप्रुव्हल दिलं जातं. मग तुम्ही रात्रंदिवस बसा, तुम्ही का बसत नाहीत रात्रंदिवस? किंवा शेतकरी पेंडिंग भरपूर आहेत, मग तुम्ही ती कामं पेंडिंग काढा ना. तलाट्याकडनं अप्रुव्हल भेटल्यानंतर तुम्ही ती कामं पेंडिंग आहेत ती काढून घ्या ना. त्यांच्याकडनं कसलीच दखल घेतली जात नाही कसल्याच बाबतीत. मग तुम्ही तुमचं काम करत नाही आणि शेतकऱ्याच्या माथ्यावर त्याचं खापर फोडता का? सरकारकडनं दखल घेतली जाते तर सरकारच्या ह्याच्यात तुम्ही हरताळ फासताय का?
अधिकाऱ्यांना भेटल्यावर काय सांगतात?
अधिकाऱ्यांकडनं उडवा उडवीची उत्तरं भेटतात, कसल्याच पद्धतीची दखल घेतली जात नाही.
तर अधिकाऱ्यांनी माणसं कृषी अधिकाऱ्याकडे जा, कृषीने माणसं तलाट्याकडे जा, तलाट्यांनी माणसं परत तहसीलकडे जा. हेलपाट्या मारू मारू शेतकरी गाया झाला आहे. पण काही व्हायची पंचनामे झालीत पण ते यादीतच नाही व्हायला नाहीत. म्हणजे त्यांचा असा बोंगळा कारभार.
ते विचारल्यावर काय म्हणतात, नावं का नाही?
नाव तहसीलदारनी सांगायचं कृषीकडे जा, कृषीने सांगायचं तलाट्याकडे जा, उडवाउडीचे उत्तर देतात,
म्हणजे पंचनामे झाले पण नावच नाही.
म्हणजे ह्या चक्रातच शेतकरी गुरफटला जातोय की ह्यांनी तलाट्याकडे पाठवायचं, परत कृषीकडे पाठवायचं.
यादीत नावच नाही. पंचनामे नावच नाही आली यादीत, असा विषय.
आता काय भूमिका आहे?
तारीख वाढून घ्या. म्हणजे काय उपोषणाला बसणार आम्ही, आत्मदहन करणार नाही भेटले तर.
सध्या या नुकसान भरपाईसाठी इथं एक 400-500 लोक थांबलेले आहे वेटिंगला. तरीही आता जे तहसीलदार आहेत तर त्यांनी इथं आम्ही वारंवार त्यांना जे बाहेर शिपाई आहे त्यांच्यापाशी आम्ही निरोप दिला की आम्ही थांबलो आहे, आम्हाला तुमच्यासोबत बोलायचं आहे आणि ज्या लोकांच्या प्रश्न आहेत ते तुम्हाला सांगायचे आहेत, परंतु ते इतके वेळ थांबून सुद्धा त्यांनी वेळ दिलेला नाही. जर या शेतकऱ्यांना न्याय न्याय मिळाला तर आम्ही सर्व आपले जे कर्जत तालुक्यातील कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत आम्ही इथं तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहोत.
ह्या वर्षी कधी नव्हे ते एवढा संकट ह्या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यावरती आलं आणि त्याच अनुषंगानं आपल्या कर्जत तालुक्यातसुद्धा ह्या ठिकाणी सीना नदी असेल, पूरहानी मोठ्या प्रमाणात झाली आणि संपूर्ण तालुक्यातच शेतीचं मोठं नुकसान झालं. खरं तर महाराष्ट्राभर असे दुर्दैवाने शेतकऱ्यावर संकट आल्यानंतर आत्ताचे सरकारमधील मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, महायुती सरकारने अतिशय चांगला निर्णय घेतला आणि चांगलं पद्धतीचं ह्या ठिकाणी मदत शेतकऱ्याला करण्याचा निर्णय घेतला. खरं तर दिवाळीपूर्वीच ह्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत मिळणं अपेक्षित होतंच. सरकारला पण असं त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले. दुर्दैवाने कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी नुकसान झाल्यानंतर अनेक आता मी गावानी जात असताना सकाळपासून किंवा दररोजच अनेक शेतकऱ्यांचे फोन येत आहेत. शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी निर्माण झाल्यात. खरं तर KYC होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं ह्या ठिकाणी तहसीलदार असतील, त्यांचे तलाठी असतील किंवा प्रशासनाने ह्या गोष्टीकडं लक्ष देणं आवश्यक आहे. परंतु कर्जत तालुक्यामध्ये हे काम अतिशय मोठ्या प्रमाणात पेंडिंग आहे. सकाळपासून अनेकांचे फोन आल्यानंतर मी सर्वांच्याच निरोप येतात किंवा अडचणी समजून घेण्यासाठी एका ठिकाणी उपस्थित झालो आहे. मी आता तहसीलदार साहेबांना पण सांगितलं की आपल्याला तालुक्यातून अनेक मोठ्या प्रमाणात शेतकरी आपापल्या अडचणी घेऊन या ठिकाणी आला आहे. आपल्या खात्यावरती अनुदान का येईना किंवा इतर काय त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी त्यांना सांगायच्यात, म्हणून ह्या ठिकाणी मी खरं तर उपस्थित झालो आहे. मी निश्चितपणे ह्या ठिकाणी राम शिंदे साहेबांच्या पण ह्या गोष्टी कानावर घातल्यात. त्यांनी पण सांगितलं की आपण ह्याच्यामध्ये लक्ष घालू आणि शेतकऱ्याला दिलासा देण्याचा प्रयत्न करू. आता मी तहसीलदारांबरोबर मिटिंग लावून ह्या सर्व शेतकऱ्यांचे जे जे काय म्हणणं आहे ते ह्या ठिकाणी त्यांना ऐकवणार आहे आणि प्रशासनाने ह्या ठिकाणी लवकरात लवकर सर्व जे विषय आहेत ते त्या पद्धतीनं ह्या ठिकाणी सोडवले पाहिजेत. त्यासाठी त्यांनी वेळ दिला पाहिजेत आणि टेक्निकली बाजू असतील किंवा काय असतील त्या ह्या ठिकाणी जे काम त्यांचं आहे ते त्यांनी केलं पाहिजेत. खरं तर सरकार ह्या ठिकाणी अनुदान शेतकऱ्याला देण्यासाठी प्रयत्न करत आहेत, दिलं पण आहे आणि म्हणून आज खरं तर दिवस पुढं आले आहेत, शेतकरी अडचणीत आहे. पेरणी बियाणाचं असेल, खताचा पासून या ठिकाणी अडचणी निर्माण झाल्यात. एक रुपयाचं या ठिकाणी ह्यावेळेस पीक किंवा रुपया शेतकऱ्याच्या हातामध्ये आलेला नाही. म्हणून अशा परिस्थितीत शेतकऱ्याला सरकारचं अनुदान मिळेल आणि त्याच्यावरतीच ह्या ठिकाणी खऱ्या अर्थानं पुढचं भवितव्य अवलंबून आहे. आणि म्हणून ह्या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून प्रशासनाला सांगतो की आपण ह्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजेत. ताबडतोबीने ह्या ठिकाणी हे जे प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजेत, वेळ दिला पाहिजेत. आणि म्हणून मी पुन्हा एकदा ह्या सर्व बाबी आदरणीय राम शिंदे साहेब असतील किंवा पालकमंत्री साहेब असतील यांच्या कानावर घालून कर्जत तालुक्यात सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर अनुदान मिळण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
काय झालंय म्हणजे?
मी आहे बारडगाव सुधीरचा झुंबर बाबराव गावडे.
हां,
काही नाही, 13 मे पासून जे आमच्या हाल चालल्यात, पीक नाही आणि काही नाही बाबासाहेब.
अनुदान नाही आलं, आता मदत नाही मिळाली का?
हे बघा, माझा बरं का खात्या हे आपलं जे काही क्षेत्र आहे ना त्यामध्ये 3 खाती, एका खात्यावर मिळाले, 2 खात्यावर मिळले नाही.
काय म्हणतात माग विचारल्यावर?
कुठे विचारतात कुठं हो, लय पुढची लोक होई, कुणी खरं सांगायचं राजी नाहीत. हां हा ते ओढवडी हा येत आहे येईल. हा खेडकर साहेब.
येईल, येत आहे, पण मराठी पाहिजे बरं का.
शेतकऱ्याला मदत नाही अजून.
दोन खात्यावाली एक एक खात्याचं का नाही आलं?
नाही नाही, अनुदान येईल सगळ्यांना.
आणि आणि बरं का, लय लोक आहेत अशी. हा हा, हे अगदी 100% सांगतो. अगदी द्यायची व्यवस्था करा, नाही तर बरं का हे रब्बी हे खरीद तर गेलंच, काय नाही बघा. ह्या का उडीत 5 एकरात मला 4 गोण्या झाल्यात आणि म्हणलं 2800 रुपये मागत्यात.
नाही नाही, आता काय सगळ्याच्या
आणि ही केंद्र चालू व्हायचं होय खेडकर साहेब. हा, हे आपलं घ्यायचं.
चला, ह्यांचं घेऊ आता. हां.
15 दिवस झाला येडं घालतो, अर्ज द्या म्हणले तहसीलदार. अर्ज दिला, अर्ज देऊन बी काहीच होईना आमचं. आता 3 दिवस झाला नुसतं येतोय, वहीला नाव द्या म्हणते.
बर.
आज बी आलोय तहसीलदार सकाळी काय म्हणले, सगळ्याच अपडेट करतो. आता गेले तिकडे ऑफिसमध्ये, आता बी यादी घेतली त्यांनी, यादीवर नाव
तुम्हाला अजून मदत नाही आली? तुम्हाला मदत नाही मिळाली?
फॉर्मल ID
नाही, अजिबात नाही मिळेल. तिन्ही खात्यावर नाही, तिन्ही.
फॉर्मल IDचं झाल्याशिवाय.
किती किती नुकसान झाले काय?
हा फॉर्म ID गुतलं ना आमचं पेंटिंगला. हा, नुकसान आमच्या तुरी गेल्यात, सीताफळाच्या बागात पाणी लागलं.
किती नुकसान झाले, काय झाले नुकसान? बर.
आता ते हे कांदा आहे, ते कांदाने पिळा हाणला. काय करायचं आम्ही आता?
अजून काय मदत?
हा हा, पहिले कांदा तर रोटा मारून हे केलं, काहीच नाही आला.
दिवाळीला मदत येणार होती? दिवाळीला मदत येणार होती?
तिन्ही खाते आमच्या काहीच नाही घरात अजून. ह्या फॉर्म ID साठी येडं घालतो.
दिवाळी कशी साजरी केली? दिवाळी कशी साजरी केली काय?
कसे साजरे केले काय दिवाळी साजरी केली काय?
यंदा दिवाळी केलीच नाही.
काय ह्याचं काय आलंय सगळं ताना तानाचं, कुठं रुपयाच नाही ना. दहा पाच गोण्या उडीत झाला तिथं आज पडाय ते मध्ये नुसतं आपलं हे व्हायचे चालू, आपलं फेडरेशन 5 तारखेला व्हायचे, 10 तारखेला व्हायचे, चाललंय मोहर मोहर. ते तसंच आहे. त्याला किडा मुग्या खात्यात काय करून 10-5 गोण्या झाल्या त्याला बी काहीच नाही अजून, रुपया नाही ना यावर्षी.
नाव आहेत ती त्यांच्या चुकीमुळे गेलेली आहेत.
हां. बर.
मग ती त्यांनी दुरुस्त करून सुद्धा म्हणतात अप्रुव्हलची मुदत संपली. त्या अप्रुव्हलची मुदत वाढवून मिळा ही विनंती.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.